नमस्कार प्रेक्षकांनो, तर ऋषीच्या हुशारीमुळे कमळीचा जीव वाचणार आहे आणि ह्याचं जे सगळं खापर आहे ते अनिकावरती फुटणार आहे. तेव्हा आता हे सगळं कशा पद्धतीने घडतं, काय काय घडतं, सगळं सगळं बघूया. जाम इंटरेस्टिंग भाग आहे प्रेक्षकांनो, शेवटपर्यंत पहा, जरासुद्धा मिस करू नका. तर आपण पाहतो की रागिनी, कामिनी या दोघीही खूप टेन्शनमध्ये असतात, कारण अनिका रात्रीचीच घराबाहेर पडलेली असते आणि अजून तिचा पत्ता नसतो. ती कुठे गेली आहे, काय करायला गेली आहे हे काहीच माहीत नसतं त्यांना. अनिकाचा फोन काय लागत नसतो आणि लागला तरी ती फोन उचलत नसते आणि म्हणूनच रागिनीची आणखीन चिडचिड वाढलेली असते. आणि तेवढ्यातच तिथे राजन येतो आणि मग काय रागिणी त्याला ओरडायला सुरुवात करते आणि बोलते, राजन अरे तुला लाज कशी वाटत नाहीये? काल रात्रीपासून आपली अनिका बेपत्ता आहे आणि तुला तिची काहीच काळजी वाटत नाहीये का? जर माझ्या मुलीला काही झालं, कारण तू तिला खूप ओरडलायस, जर माझ्या मुलीला काही झालं तर मी सोडणार नाही, मी कोणाला सोडणार नाही, सांगून ठेवते. असं म्हणतच ती राजनवरती खूप भडकते. राजन मात्र काहीच बोलत नाही. इकडे आपण पाहतो तर काय, कमळी जीएस झाल्यामुळे सगळ्यांची मीटिंग सुरू असते आणि त्या मीटिंगमध्ये अन्नपूर्णा आजींना सुद्धा बोलवलं जातं, कारण त्यांच्याच हस्ते आता कमळीचा सत्कार होणार असतो. आणि तेवढ्यातच तिथे एक मुलगा येतो आणि बोलतो, चला पटकन चला, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. आणि जोरजोरात ओरडू लागतो, चला पटकन बाहेर चला, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. सगळेच त्याला विचारू लागतात, नक्की काय दाखवायचं आहे? तेव्हा बंड्या बोलतो, मला सांगता येणार नाही, तुम्ही बाहेर चला आणि स्वतःच्या डोळ्यांनी बघा, मगच तुम्हाला कळेल. सगळेच आता बाहेर धाव घेतात आणि जे काही समोर पाहता ते पाहून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण अनिका रूप पालटून आलेली असते, म्हणजे मेकओव्हर करून आलेली असते. वेस्टर्न कपडे घालणारे अनिका चक्क देसी लुक करून आलेली असते. पंजाबी ड्रेसमध्ये लाऊड मेकअप न करता टिकली वगैरे लावून अनिका तिथे आलेली असते. सगळे स्टुडंट शॉक झालेले असतात आणि तिच्याकडे एकटक बघत असतात. आणि हे सगळं बघून तर अनिकाच्या सगळ्या मैत्रिणी तिच्यावरती हसू लागतात. त्या म्हणतात, अनिका अगं हा काय अवतार करून आली आहेस तू? अगं तू कमळीपेक्षा सुद्धा वाईट दिसतीयस. पण ऋषीला मात्र चांगलंच माहिती असतं ही 100% नाटक करतीये, त्यामुळे तो काय तिला भुलत नाही. अनिका आता तिच्या मैत्रिणींना काही सुद्धा म्हणत नाही. नाही म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरती चिडणारी अनिका चक्क गप्प बसलेली असते आणि हे पाहून तर तिच्या मैत्रिणींना सुद्धा वेगळंच वाटतं. आजी सुद्धा आता तिथेच असते. अनिका त्यांच्या पाय पडण्याची ॲक्टिंग करू लागते, पण आजी मात्र मागे सरसावते. त्यांना सुद्धा फार विचित्र वाटलेलं असतं. अनिका चक्क आता कमळीच्या जवळ येते आणि हात जोडून तिची माफी मागू लागते आणि बोलते, कमळी प्लीज मला माफ कर. आजवर मी तुझ्याशी जे काही वागले ना ते फार चुकीचं वागली आहे. मला माहिती आहे तुला मला माफ करणं फार कठीण आहे, पण जमलंच तर मला माफ कर. पण ऋषीला मात्र हे सगळं अजिबात सहन होत नाही. तो बोलतो, अनिका प्लीज तुझी नाटकं ना बंद कर. मला माहिती आहे तू कधी सुधारणार नाहीयेस आणि तसं पण तुझ्या नाटकाला कोणीच बळी पडणार नाहीये, कोणालाच तुझ्यावरती विश्वास बसणार नाहीये. त्यामुळे आधी तू जशी वागत होतीस ना तशीच वाग.
तेव्हा अनिका बोलते, ऋषी कोणाचं कौतुक मिळावं म्हणून मी हे सगळं करत नाहीये, तर मनापासून हे सगळं करतीये, मला बदलायचंय आणि कमळी जमलंच तर मला माफ कर, असं बोलून ती तिकडून निघून जाते. अन्नपूर्णा आजी आता घरी येते. घडलेला सगळा प्रकार ती राजनला सांगते. राजनला खूप मोठा शॉक बसलेला असतो. आजी बोलते, असाच असा शॉक मला अनिकाला बघितल्यावर बसला होता. राजन बोलतो, मला नाही वाटत ती बदलली असेल, 100% ती नाटक करत असेल आणि जर ती खरोखरच बदलली असेल तर? तेव्हा आजी बोलते, चांगलं आहे की मग, आणि तसं पण 18 वर्षापासून ती बिघडली आहे, तिला सुधारायला जरा वेळ तरी लागणारच. आणि हे सगळं बरोबर रागिनी ऐकत असते. तिला प्रचंड राग येत असतो. ती मनातल्या मनात बोलते, माझी अनिका एवढा त्रास सहन करतीये आणि ही दोघं तिच्यावरती संशय घेत आहेत. माझी अनुबेबी बिचारी, माझी अनुबेबी. ते दोघेही कमळीचं सुद्धा कौतुक करत असतात आणि हे ऐकून तर रागिनीला आणखीनच राग येतो. ती मनातल्या मनात बोलते, नाही खूप झालं, हे सगळं जे काही घडतंय ना त्या त्या कमळीमुळे घडतंय. नाही त्या कमळीला तर आता मी सोडणारच नाही, तिच्याबरोबर काय करते ना नुसतं बघाच. आणि अशा प्रकारे आता रागिनी कमळीविरुद्ध खूपच घाणेरडा असा प्लॅन बनवते. इकडे आपण पाहतो तर काय, कमळीचं लायब्ररीमध्ये एक फार महत्त्वाचं काम असतं. ती निंगीला बोलते, निंगे तू थांब, मी आलेच, एक 5 मिनिटात माझं लायब्ररीमध्ये काम आहे ते उरकून आले, असं म्हणतच ती एकटीच तिकडे निघून जाते लायब्ररीमध्ये. लायब्ररीमध्ये कुणीतरी पाणी ओतलेलं असतं आणि त्यामध्ये कोणीतरी कट केलेली वायर टाकलेली असते आणि त्यामुळे त्या पाण्यामध्ये इलेक्ट्रिक सप्लाय होत असतो, जो की फारच घातकी असतो आणि याबद्दल कमळीला काहीच माहीत नसतं. तर 100% हे प्रेक्षकांनो रागिनीनेच केलं असणार आहे, कारण तिने धमकी दिलेली असते की मी या कमळीला सोडणार नाही. पण या कमळीचं मात्र खाली अजिबात लक्ष नसतं. तिचं सगळं लक्ष पुस्तक शोधण्यामध्ये असतं, कारण तिला एक महत्त्वाचं पुस्तक शोधायचं असतं. त्यामुळे ती रॅकडे बघून चाललेली असते, पुस्तक शोधत असते. कमळी आता त्या करंटच्या पाण्यामध्ये पाय टाकणार तेवढ्यातच तिला ऋषी हाक मारतो, कमळी. कमळी आता त्या पाण्यामध्ये पाय टाकणारच असते, पण ऋषीचा आवाज ऐकून ती थांबते. ती बोलते, ऋषी सर काय झालं? तेव्हा ऋषी बोलतो, कमळी थांब, मला तुला काहीतरी दाखवायचं आहे, असं म्हणत असतो. मोबाईलमध्ये कमळीला काहीतरी दाखवत असतो. तर अन्नपूर्णा मॅडमने तिच्यासाठी काहीतरी महत्त्वाचा मेसेज पाठवलेला असतो. कमळी त्या मोबाईलमध्ये बघत असते आणि तेवढ्यातच तिच्या हातातून तो मोबाईल खाली पडतो, त्या पाण्यात पडतो आणि त्या मोबाईलमध्ये सगळा करंट पास होतो आणि अक्षरशः त्या मोबाईलमधून धूर उठू लागतो. ते पाहून तर कमळी ऋषी दोघेही खूप घाबरलेले असतात. ऋषी आता पटकन कमळीचा हात धरतो आणि तिला मागे खेचतो, त्या पाण्यामध्ये जाण्यापासून अडवतो. पण तो मोबाईल मात्र तिथेच ब्लास्ट होतो, फुटतो. कमळी खूपच घाबरलेली असते, पण ऋषीने कसाबसा तिचा जीव वाचवलेला असतो. लायब्ररीमध्ये सर्वत्र पुस्तकांना आग लागलेली असते. ऋषी आता कसंबसं कमळीला उचलतो आणि तिला बाहेर सुखरूप घेऊन येतो. निंगी आता कमळीला पाहते आणि तिला सांत्वन करू लागते आणि बोलते, कमळी तू ठीक तर आहेस ना, सगळं ठीक तर आहे ना, काय झालं होतं?
असं म्हणत असती कमळीला घट्ट अशी मिठी मारते. कमळी आता घडलेला सगळा प्रकार सांगते आणि बोलते, निंगे अगं लायब्ररीमध्ये आग लागली होती. आज जर ऋषी सर नसते ना तर आज मी जागच्या जागी ठार झालो असतो. आणि हे सगळं ऐकून तर दोघींच्याही डोळ्यातून गळागळा अश्रू वाहू लागतात. निंगे आता ऋषीचे आभार मानते आणि बोलते, thank you sir, तुम्ही दरवेळी माझ्या आणि कमळीची मदत करता. तुमचे आभार कसे मानावे तेच मला कळत नाहीये. ऋषी आता घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि म्हणतो, चला केबिनमध्ये, आपल्याला प्रिन्सिपल सरांना हे सगळं सांगितलंच पाहिजे, त्यांच्या कानावरती हे सगळं घातलंच पाहिजे. आणि घडलेला सगळा प्रकार तो आता प्रिन्सिपल सरांना सांगतो आणि बोलतो, सर आपल्या लायब्ररीमध्ये कसली सेफ्टी नाही आहे. आता जर कमळीचा जीवच गेला असता, जर तिच्या जीवाला काही बरं वाईट झालं असतं तर कोण जबाबदार होतं? आपलं कॉलेज का? याबद्दल तुम्ही काहीतरी मोठी ॲक्शन घेतलीच पाहिजे. पण हा प्रिन्सिपल इतका मूर्ख आहे प्रेक्षकांनो, तो वेगळाच विषय उकडून काढतो. तो बोलतो, हे बघा मला मान्य आहे, पण कमळीच्या हलगर्जीपणामुळे हे सगळं झालंय. किमान तिच्यामुळे लायब्ररीचे 25,000चे तरी नुकसान झालंय आणि जोवरती हे 25,000 रुपये भरत नाही तोवर तिला या लायब्ररीमध्ये किंवा या कॉलेजमध्ये एंट्री मिळणार नाही. आणि हे ऐकून तर निंगी कमळी या दोघींना पुरता शॉक बसलेला असतो. निंगी म्हणत असते, सर अहो हे काय बोलताय तुम्ही? या सगळ्यामध्ये कमळीची काही एक चूक नाही आहे. मला तर असं वाटतंय कोणीतरी तिच्या विरुद्ध खूप मोठा डाव रचलाय आणि 100% हे अनिकाचं काम असणार आहे. वाटलंच तर तुम्ही तिला विचारा, तिला बघवलं नाही आहे ना म्हणून तिने हे सगळं पुन्हा केलंय आणि दरवेळी ती कमळीच्या जीवावरती उठतच असते, तिला काहीतरी त्रास देतच असते. सरांना तर काय करावं काहीच कळत नसतं. ते बोलतात, थांबा आता याचा निकाल ना मॅडमच लावतील असं म्हणत असतो. अन्नपूर्णा आजींना परत बोलावून घेतो. पण आजीसुद्धा आता चक्क कमळीची साथ देते आणि बोलते, मला तर असं वाटतंय हे सगळं अनिकानेच केलं असेल, ती हे करू शकते. नाही म्हणजे बदला घेण्यासाठी ती कोणत्याही थराला जाऊ शकते हे मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय आणि त्यामुळे मला असं वाटतंय हे सगळं तिनेच केलं असावं. एक काम करा, तिला बोलून आणा म्हणजे सगळं कळेल हा सगळा काय प्रकार आहे ते. अनिकाला बोलवलं जातं. निंगी बोलते, ए अनके टंके सांग खरं खरं, तूच लायब्ररीमध्ये पाणी टाकलं होतंस ना आणि तूच लायब्ररीमध्ये करंट सोडला होतास ना, सांग हे सगळं तुला माहिती होतं ना? अनिका बोलते, हो हे सगळं मीच केलंय, पण हे सगळं मी मुद्दाम नाही केलेलं, चुकून माझ्या हातातून ती वायर तुटली गेली. मग मी विचार केला जर कोणी विद्यार्थी इथे आली तर तिच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, म्हणून मी पळत पळत पिऊनकडे गेले होते, कारण मला सगळ्यांना वाचवायचं होतं, सावध करायचं होतं सगळ्यांना, म्हणून मी पिऊनकडे गेले हेल्प मागण्यासाठी. पण तेवढ्यातच तिथे कमळी गेली आणि तिच्याबरोबर हा हादसा झाला. मी तुम्हाला खरं सांगते, या सगळ्यामध्ये माझी खरंच काही चूक नाही आहे. उलट मी तर सगळ्यांना सचेत करणार होते, सावध करणार होते की कोणीही लायब्ररीमध्ये जाऊ नका म्हणून. तेव्हा निंगी जोरजोरात ओरडू लागते आणि बोलते, प्रिन्सिपल सर, आजी, या अनिकावरती अजिबात विश्वास ठेवू नका, ही एक नंबरची खोटारडी पोरगी आहे आणि आत्ता मला सुद्धा गॅरंटी आहे ही आत्ता सुद्धा खोटंच बोलत असणार आहे. आता पकडली गेली आहे ना म्हणून ही खोटं बोलते. तेवढ्यातच कमळी बोलते, नाही निंगे, मला असं वाटतंय की अनिका खोटं बोलत नाहीये. ती जर खरंच तिने हे सगळं केलं असतं तर तिने तिची चूक कधीच मान्य केली नसती, कधीच कबूल केली नसती. आणि मला असं वाटतंय की अनिकामध्ये बदल दिसतोय, ती बदलत चालली आहे, तिच्यामध्ये बदल घडतायत आणि ती जर इतकी सुधारत असेल तर आपण तिला नक्कीच चान्स दिला पाहिजे, तिला प्रोत्साहन दिलं पाहिजे, नक्की तिला मागे ओढलं पाहिजे, तिच्यावरती अविश्वास नाही दाखवला पाहिजे. ऋषी सर, प्लीज ऋषी सर, तुम्ही अनिकावरती विश्वास दाखवा आणि आजी तुम्ही सुद्धा तुमच्या नातीवरती विश्वास ठेवा. शेवटी ती तुमची नात आहे, तुमचंच रक्त आहे, त्यामुळे नक्कीच ती सुधारत असणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं अनिकाला हा चान्स दिला गेलाच पाहिजे, असंही कमळी म्हणू लागते. तेव्हा आजी बोलते, ठीक आहे, मी अनिकाबाबत खूप मोठा निर्णय घेतलाय. हे जे काय लायब्ररीचं इतकं मोठं नुकसान घडलंय ते अनिकाकडूनच घडलंय. तिच्यामुळे लायब्ररीला आग लागली आणि सगळे पुस्तकं जळाले, त्यामुळे जे काही नुकसान असेल ना ते अनिका भरेल. अनिका बोलते, ठीक आहे, मी मॉमकडून पैसे मागवते आणि आत्ताच्या आत्ता भरून टाकते. आजी बोलते, नाही, तसं चालणार नाही. कालच मी तुझ्याकडून तुझे सगळे डेबिट कार्ड्स, क्रेडिट कार्ड्स घेऊन टाकलेत, त्यामुळे हे सगळे कार्ड्स तुला वापरता येणार नाहीत. आणि हां, तू तुझ्या आई वडिलांकडून सुद्धा पैसे घेऊ शकत नाहीस ना आजीकडून. तेव्हा अनिका बोलते, आजी मग हे पैसे मी कसे देणार? तेव्हा आजी बोलते, तेच तर तुझं चॅलेंज आहे, हीच तर तुझी शिक्षा आहे. तुला स्वकष्टाने ते पैसे कमवायचे आहेत आणि मगच आम्हाला विश्वास होईल की तू खरोखर सुधारलीयस, बदललीयस. मी तुला एका महिन्याची मुदत देतीये, या एका महिन्याच्या आत तुला इतके सगळे पैसे जमवायचेत, तेही स्वकष्टाने. बघ आता या संधीचं तुला कसं सोनं करायचंय ते. तेव्हा अनिकासुद्धा हे चॅलेंज एक्सेप्ट करते. तेव्हा आता ती खरंच बदलली असेल का, का खोटा ड्रामा करत असेल, हे सगळं बघणं आता इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि ती कशी पैसे गोळा करते हे देखील बघणं इंटरेस्टिंग ठरेल.